नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे गायत्री म्हणते की शक्यच नाही तुझी बायको ही चॅलेंज जिंकेल म्हणून. तेव्हा मात्र तेजस तिला सांगतो की वहिनी लिहून घ्या, माझी बायको ही चॅलेंज नक्की जिंकणार आणि असं होणारच, कारण मी तिच्यासोबत उभा आहे. मी लकी चॅम्पला कधीही हरू देणार नाही. हा शब्द ऐकून मात्र आता मानसीला खूपच मोठा धीर मिळतो. इकडे मात्र गायत्री तोंड फिरवून हसतच तिथून निघून जाते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र मोठ्या बाई मानसीला सांगू लागतात की उद्या पहाटे तीन वाजता उठायचं आणि बाहेर जो यज्ञ आहे तिथे पूजा करायची. आणि हे ऐकून मात्र आता तेजसला राग येत असतो. तेव्हा मात्र आता गायत्री छाया आणि विनोदला सांगते की असं काहीतरी औषध तिच्या पोटापर्यंत जाऊ द्या की तिला लवकर जागच आली नाही पाहिजे. तेव्हा मात्र एका व्रताचं पुस्तक असतं, त्यावर मात्र आता विनोद स्प्रे मारतो आणि ते हॉलमध्ये ठेवतो. ते बघून मात्र आता मानसी ते पुस्तक उचलते आणि तिला असं वाटतं की मोठ्या बाईंनीच हे ठेवलं असेल आणि यामध्ये व्रताचे सगळे सांगता आहे, ते मी वाचते म्हणजे माझ्या सगळं लक्षात येईल, असं म्हणून ती पुस्तक वाचू लागते आणि तिच्या मागून मात्र छाया आणि विनोद लपून सगळी गंमत बघत असतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.